बघता बघता दोन हजार तेवीस ते दोन हजार चोवीस आर्थिक वर्ष संपून गेलं. मार्च एंड संपला आणि एप्रिलचंही आज जवळजवळ एकवीस बावीस तेवीस तेवीस तारीख आलेली आहे. म्हणजेच आज तेवीसमध्ये जो दुष्काळ पडला, चोवीस येऊन आणि जवळजवळ असं म्हणा का महिन्यावरती आज पावसाळा येऊन ठेपलेला आहे. बरेचसे लोकांची आज शेतीची मशागत चाललेली आहे आणि बरेचसे आज पोल्ट्रीधारक गावरांमध्ये किंवा बॉयलरमध्ये जे काम करतात, पाण्याची दुर्व्यवस्था असेल किंवा काहींकडे थोडंफार पाणी उपलब्ध आहे, या सर्वांची सर्व गोष्टी लक्षात घेऊन नवीन वर्षाचे कसे नियोजन करायचे, चोवीस पंचवीस आर्थिक वर्षात उत्पन्नाची बाजू आपली कशी सक्षम होईल आणि पोल्ट्री व्यवसायात किंवा दोन पैसे चांगले मिळतील ह्या हिशोबाने आज प्लॅनिंग चालू झालेले आहे. आणि आखाड महिना आहे, थोड्याच दिवसावरती येऊन ठेपलेला आहे की या आखाड महिन्यामध्ये चांगल्या पद्धतीनं कोंबडे विकले जातात, मांसाची विक्री होते, बरेचसे देवी देवतांना काप कापण्यासाठी आणि सेल पण चांगला असतो, त्या हिशोबानं तयारी चालू झालेली आहे. तर आज आखाडच्या प्लॅनिंगनुसार बरेचसे लोक चिक्स टाकत आहे आणि दोन पैसे शेतकऱ्याला मिळतील ह्या हिशोबाने बरेचसे पोल्ट्री फार्मधारक असेल ज्यांना माहिती आहे की सेल कधी असतो त्या हिशोबाने प्लॅनिंगला लागले आहे. आपण बी जर पक्षी टाकण्याच्या तयारीत असाल किंवा पक्षी भरण्याच्या तयारीत असाल तर उत्तम कालावधी हा आहे, कारण पाऊस पडायला अजून बराचसा कालावधी आहे. आणि <clears throat> जर गावरान कुक्कुटपालनातून आपल्याला दोन पैसे जास्त मिळवायचे असेल तर नक्कीच ही योग्य वेळ आहे. आखाड बुकिंग स्टार्ट झालेले आहे, पक्षी टाकण्याच्या तयारीत लोक लागलेले आहे. आपण बी जर कुक्कुटपालनातून दोन पैसे कमवण्याच्या तयारीत असाल तर आखाड महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर पक्ष्यांना चांगलं मार्केट असतं, सेल असतो. आणि ज्या बांधवांनी दोन महिने, सहा महिने, चार महिने अगोदर पक्षी टाकले पण मार्केट डाऊन झाल्यामुळं काहींना पक्षी बनले नाही, काहींना चांगले पैसे बनले त्या अगोदर. तुम्ही या मंदीच्या लाटेमध्ये सापडले असाल, पण असं नाहीये की एकदा पक्षी टाकले, एकदा लॉस झाला आणि परत टाकायचे नाही, तर नाही, तेजी मंदीही चालू असते. बघा, शेतकरी कुटुंबातील आपण असेल तर धंदा म्हटला तर तेजी मंदी, कधी उन्हाळा कांद्याला मार्केट असतं, कधी नसतं, पावसाळी कांद्याला असतं नसतं, मकाला म्हणजे शेतमाल असेल, कुठलाही आपण छोटा मोठा व्यवसाय करत असेल, तेजी मंदी ह्या दोन्ही गोष्टी त्याचे चालत राहणार आहे.
आणि नक्कीच ही आपल्या कुटुंबाला हातभार लावण्याची, दोन पैसे बनवण्याची सुवर्ण संधी आहे. तर आखाड महिन्याचं प्लॅनिंग तुम्ही करून नक्कीच आपल्याकडे शंभर, दोनशे, पाचशे, हजार पक्षी सांभाळण्याची किंवा त्यापुढे सांभाळण्याची ताकद असेल, नफा झाला असेल, नुकसान झालं असेल किंवा मध्यंतरी आर डीची लाट आली, व्हायरल इन्फेक्शन आलं, यामध्ये बरेच फार्मरांचं नुकसान झालं, मॉर्टॅलिटी झाली. पण फक्त नुकसान झालं म्हणून थांबून जायचा असा विचार जर तुम्ही करत असेल तर जिथं नुकसान झालं तिथूनच कमवण्याची संधी तुम्ही गमवत आहात, हा गमाव संधी गमवाल असं लक्षात घ्या. कारण सगळे दिवस सारखे नसतात. जसं श्रीकृष्ण भगवानने सांगितलेलं आहे एकच वाक्यात, ही वेळ निघून जाईल. मग ती चांगली वेळ असेल, समाधानाची वेळ असेल, आनंदाची वेळ असेल तरी ती वेळ जास्त काळ चालत नाही, ती वेळ पण निघून जाते. दुःखाची वेळ असेल, दुःख असेल तरी ती पण निघून जाईल. तसंच मला सांगायचं एक आहे, जरी तोट्याची बाजू आली आली असेल, तोटा झाला असेल तरी फायदा तिथूनच होईल, त्याच प्रोडक्टमधून, त्याच बिझनेसमधून होईल, हे आपण ध्यानात घेतलं पाहिजे. आणि फायद्याच्या दृष्टीनं आपल्याला कसं प्लॅनिंग करता येईल, कसं नियोजन करता येईल आणि चांगल्या पद्धतीने पैसे कसे कमावतील, आखाड महिन्यामध्ये कशा पद्धतीने आपण चांगले पैसे बनवू शकतो, या पद्धतीने आपण प्लॅनिंग केला पाहिजे. आणि भांडवलासाठी आपल्याला दोन पैसे कशा पद्धतीने उपलब्ध करता येईल. शेतकरी म्हटलं तर पावसाळ्याचे दिवस जवळ येत चालले तस तसं शेतकऱ्याला भांडवलाची चिंता पडते. शेतीत पिकं लावायचे, पाऊस पाणी वेळेवर पडणार नाही का. आज उघड्यावरती आज आपण एवढं महागडं बियाणं टाकतो, खतं खादी टाकतो, कष्ट मेहनत सगळ्या गोष्टी करतो, पण याची गॅरंटी नाही का शाश्वत मला हे उत्पन्न उत्पादन निघेल का, याचे दोन पैसे बनतील का, नफा होईल का. पण शेवटी शेतकऱ्याची वरात ही वाऱ्यावरती वरात आहे, पण त्याला इलाज नाही, कारण आपला देश हा कृषीप्रधान देश आहे. आपली सत्तर टक्क्याच्या पुढं अर्थव्यवस्था ही शेतीवरती डिपेंड आहे आणि त्यातच शेतीपूरक व्यवसाय हा पोल्ट्री व्यवसाय आहे, दूधधंदा आहे, शेळीपालन असेल, मेंढीपालन असेल, वऱ्हापालन, बरेचसे व्यवसाय आहे की शेतीवरती डिपेंड आहे. आणि फक्त पोल्ट्रीलाच नाही तर नफा तोट्याचा फटका हा प्रत्येक व्यवसायाला बसत असतो. मग ती गाडी का असेना, बँक का असेना. आता जसं बँक आज शेतकऱ्यांना कर्ज देते, पण आज दुष्काळी, नापिकी यामुळे वसुली होत नाही. शेतकऱ्याला मुद्दल भरायचे तर व्याज भरायचाही प्रश्न आहे, पण याही पलीकडे कर्ज भरायचं तर लांबच आहे. पण कुटुंब कसं चालवायचं? आज अनेक कुटुंब स्थलांतर झालेले आहे, रोज मजुरी करताय, शंभर दीडशे किलोमीटरवरती अपडाऊन करून मजुरी करून कुटुंब चालवत आहे. म्हणजे अशी अवस्था दुष्काळाने झालेली आहे. आणि आज जिथे जिथे दुष्काळ आहे ह्या भागात पूर्णतः टँकरवरती आज सर्वांची तहान भागवली जाते, कारण शेतीतील पाणी हे तळाला गेलेले आहे, म्हणजे विहिरींना बोरला आज पाणी राहिलेलं नाही. क्वचित भाग असा आहे की जिथं थोडंफार पाणी आहे, पण बऱ्याचशा आज अवस्था पाण्याची अशी आहे की जिथं टँकरने ग्रामपंचायतने पाणी पुरवठा चालू केलेला आहे बऱ्याच दिवसापासून आजही. आणि अजून किती दिवस चालेल, भरपूर पाणी पाऊस पडेल का नाही पडेल, या अनुषंगाने नेमकं मला सांगायचं असं आहे की जर कुक्कुटपालनातून दोन पैसे कमवायची तुमच्या इच्छा असेल, इथून मागं केलं असेल नसेल केलं, करायचं असेल तर नक्कीच योग्य वेळ आपल्याजवळ येऊन ठेपलेली आहे आणि त्या पद्धतीने आपण एक पाऊल पुढे टाकून दोन पैसे कशा पद्धतीने मिळवता येईल. कारण आज मार्केटमध्ये चांगल्या पद्धतीने दर आज दीडशे प्लस होलसेलमध्ये गेलेला आहे आणि किरकोळ विक्री तर ही तुम्हालाही माहिती आहे की यापेक्षा जास्त चांगल्या दराने होत आहे, कारण मार्केटला आता मालाचं शॉर्टेज होत चाललेलं आहे, म्हणजे मागणी जास्त राहणार आहे आणि पुरवठा कमी राहणार आहे. तर पैसा कमवायची ही संधी तुमच्यापर्यंत आलेली आहे कुक्कुटपालनामधून. तर नक्कीच तुम्ही चांगल्या पद्धतीनं कावेरी कुक्कुटपालन करू शकता, शंभर दोनशे तुमच्या कॅपॅसिटीनुसार आणि किरकोळ विक्री होलसेल विक्री या पद्धतीनं शंभर टक्के तुम्ही पुढे जाऊ शकता. आणि विक्रीसाठी नक्कीच चांगल्या पद्धतीनं हातभार आपला अहिल्या ॲग्रोचं तुम्हाला लागणार आहे. याच्यावरती प्लॅनिंग आमचं चांगल्या पद्धतीनं चालू आहे की जी काही विक्रीला शेतकऱ्यांना अडचण येते ह्या अडचणीतून कशा पद्धतीने मार्ग निघेल याच्यावरती चांगल्या पद्धतीने नियोजन आम्ही केलेलं आहे. आणि हे नियोजन साधारणतः एक मे किंवा दोन दिवस चार दिवस आगं मागं याच्यानुसार तुमच्यापर्यंत ही बातमी पोहोचेल. म्हणजे जी काही विक्री करण्यासाठी होलसेलला थोडासा अडचण येत होता त्याच्यातून आपण एक सोयीस्कर मार्ग काढून आणि दोन पैसे कशा पण चांगल्या पद्धतीने कुक्कुटपालनातून बनवता येईल याच्यावरती चांगल्या पद्धतीने विचार केलेला आहे. तर नक्कीच तुम्ही आखाडाच्या नियोजनासाठी सुरुवात करू शकता. चिक्स बुकिंग करायची असेल तर नक्कीच नंबर दिलेला आहे, तुम्ही संपर्क करू शकता, चिक्स बुकिंग करू शकता. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.